बीड जिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी ॲडमिट करण्यात आलेल्या छाया गणेश पांचाळ या महिलेचा प्रसूतीनंतर दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना 13 एप्रिल रोजी घडलेली होती. मात्र हा मृत्यू वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला होता. त्यानंतर या प्रकरणाची चौकशी लागली होती. मात्र अद्यापही या प्रकरणी कोणत्याही वैद्यकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात आली नाही. यामुळं आता मयत छाया पांचाळ यांच्या पतीसह नातेवाईक आक्रमक झाले असून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आंदोलन सुरू केलंय. दरम्यान चौकशीअंती जो अहवाल आला आहे तो आम्हाला दाखवण्यात यावा आणि यातील दोषी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या जिल्हा शल्य चिकित्सकांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे.
छाया गणेश पांचाळ यांचा मृत्यू झालेला आहे. ही दुर्दैवी घटना आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या गोष्टी वारंवार होतात. आम्ही वारंवार त्याचा पाठपुरावा करतो, जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे कुठेही थांबत नाही. 13 एप्रिलला छाया पांचाळ यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं डिलिव्हरीसाठी. त्यांच्या डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली, सगळे आनंदी होते. आनंदाचं वातावरण असताना ज्यावेळेस ब्लडिंग व्हायला लागली, त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना सांगितलं की ब्लडिंग खूप व्हायला लागली, तुम्ही लक्ष द्या डॉक्टरांना. परंतु त्यांनी लक्ष न दिलं, हलगर्जीपणा केला आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ज्यावेळेस त्यांच्या अंगातलं पूर्ण ब्लडिंग गेल्याच्या नंतर त्या छायाने हातपायाचे मुठी वळवल्या, तर त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस जीव सोडला त्यावेळेस लक्ष दिलं की म्हणजे पळापळी केली की ब्लड बॅग आणा, हे आणा, ते आणा. मग ह्या गोष्टी जर वेळेमध्ये त्यांनी लक्ष दिलेलं असतं डॉक्टर, कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या. आणि ह्यांनी नर्स वगैरे जे होते त्यांनी नातेवाईकांना सांगत होते की असं असं घडायला लागलं, तर त्यांनी लक्ष नाही दिलं. मग ह्याच्यावर ह्यांनी हलगर्जीपणा केला म्हणून त्या छाया पांचाळ यांचा मृत्यू झाला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की ज्या डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि नर्स यांनी जे हलगर्जीपणा केला त्यांच्यावर ही प्रशासकीय कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्ही 4 महिन्यापासून ह्या गोष्टीचा पाठपुरावा करतो, परंतु ह्याच्यावर सिव्हिल सर्जन जे आहेत डॉक्टर संजय राऊत यांचं उडवाउडवीचे उत्तरं देतात. त्याच्यामध्ये समिती नेमली, त्या समितीने काय कारवाई केली ही आम्हाला माहिती नाही आणि त्यांनी नातेवाईकांनासुद्धा कळवणं गरजेचं समजत नाही. तर आणि जे आता ही जी गोष्ट घडली यांच्यावर प्रशासकीय कारवाई जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, नर्स आणि कर्मचारी यांच्यावर झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि शासनाने यांना परिवाराला आर्थिक मदत 25 लाख रुपये देण्यात यावी आणि प्रशासनाने त्यांची कुटुंबाची जबाबदारी घ्यावी अशी आमची मागणी आहे.